राज्यात राज्यभरात आणि प्रत्येक आपण आपल्या गावात सरकारला निवेदन देण्यासाठी हा रास्ता रोको आहे. दर दिवस सरकारला निवेदन दिलं जाणार आहे आणि दर दिवस रास्ता रोको केला जाणार आहे. मग आपले सगळे बैलगाड्या, बैल आमचे शेतीचे असणारे घेऊन सुद्धा रास्ता रोको करू शकतात लोक सगळेजण. पण आपण आपल्या गावात, आपण आपल्या शहरात. आणि तुमच्या लक्षात येत असेल आज इथं माणसंच कमी येत, याचा इथून मागची गर्दी, उभा राहायला जागा नव्हती. लोक पुरे मराठे कामाला लागले टोटल राज्यातले निवेदन देण्यासाठी, पुढच्या रास्ता रोकोची तयारी करण्यासाठी. पेपर विद्यार्थ्याचे त्यांना पुरं सहकार्य होणार आहे आणि त्यांच्यासाठीच साडेदहा ते एक वाजेपर्यंतचं नियोजन रास्ता रोकोचं ठेवलेलं आहे. त्यांना अडचणी येऊ नये म्हणूनच, नसता हेच रास्ता रोको दिवसभर चालले असते. त्यांच्यासाठीच आपण साडेदहा ते सकाळी एक वाजेपर्यंत आणि याच वेळेत महाराष्ट्रात सगळ्यांनी करावं. चार ते सात सध्या कोणीच करू नये, कारण पेपर सुरू आहेत. त्याच्यामुळं सगळ्या महाराष्ट्रातल्या गावागावातल्या मराठ्यांनी आणि शहरातल्या सगळ्या मराठ्यांनी दर दिवस सरकारला निवेदन रास्ता रोको करून द्यायचं आहे. ते सकाळी साडेदहा ते एकच्या वेळेतच द्यायचे. आणि दुसरा एक विषय असा आहे की चोवीस तारखेला संत रोहिदासांची सुद्धा जयंती, चर्मकार बांधवांची, त्यांनाही सगळ्यांनी सहकार्य करा, सगळे त्यामध्ये सहभागी व्हा. हाही विषय महत्त्वाचा आहे. बाकीचे चोवीस पासूनचे आंदोलन हे कंटिन्यू राहणार आहेत. आणि तीन तारखेला म्हणजे पूर्ण राज्यभरात जिल्ह्या जिल्ह्यात जे प्रचंड मोठे शक्तिशाली रास्ता रोको शांततेत होणार आहेत ते त्यांच्या हिशोबानं ज्यांनी त्यांनी ठेवायचे, जिल्ह्याच्या हिशोबाने. त्यांना कुठं कलेक्टर साहेबांच्या ऑफिससमोर योग्य वाटतंय का रस्त्यावरती योग्य वाटतंय, कुठं वाटतंय, त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या त्यांच्या नियोजनाप्रमाणे त्यांनी ठेवायचं, कारण तिथं ते लाखात लोक जमणार आहेत त्यामुळं. आणि एक दुसरी विनंती आहे, मराठा समाजासह सगळ्या धर्मियांच्या महाराष्ट्रातील बांधवांना तीन तारखेला प्रचंड लग्न आहेत. त्या दिवशी बाराच्या अकरा बाराच्या दरम्यान सकाळी हे मोठमोठाले रास्ता रोको होणार आहेत. ज्यांचे लग्न आहेत त्यांना एक विनंती आहे, कारण संध्याकाळचा पण मुहूर्त आहे आणि दुपारचा पण मुहूर्त आहे. आजपासून जर तुम्ही ते जर संध्याकाळच्याला ढकलायचे प्रयत्न केले दुपारचे लग्न, तर रास्ता रोको करून सगळ्यांना तुमच्या लग्नाला तुम्हाला आशीर्वाद देता आशीर्वाद देण्यासाठी लोकांना येता येईल. दुपारचे लग्न जर आपण पुढे ढकलले संध्याकाळसाठी, कारण तुम्हाला खर्च काहीच नाहीये. जो दुपारच्या लग्नाला खर्च लागणार आहे तोच मंडप आहे, तोच संध्याकाळचे त्याचा वापर करायचा आहे तुम्हाला. संध्याकाळी जर ठेवले तर तुमचीही गैरसोय होणार नाही आणि लग्नाला आशीर्वाद देणारे जे लोक येणार आहेत त्यांची पण गैरसोय होणार नाही, कारण लोक रास्ता रोको जाणार आहेत, त्यामुळं मग तुम्हाला लग्नाला आशीर्वाद द्यायला कमी संख्या राहील. तर स्वतःहून पुढाकार घेऊन मोठ्या मनानं मराठा समाजासह सगळ्याच धर्माच्या इतर धर्माच्या बांधवांनी सुद्धा त्यांच्या दुपारचे लग्न जर असले, कारण लग्नात काय जात धर्म नसतो, प्रत्येक जातीचा माणूस हे त्या नवरदेव नवरीला आशीर्वाद द्यायला येत असतो. प्रत्येक जाती धर्माच्या लग्नाला, मग ती जात कोणची असो, सगळ्या जातीचे लोक एकमेकाच्या लग्नाला जातात, आशीर्वाद देतात नवरदेव नवरीला. त्यासाठी दुपारचे लग्न मराठा समाजासह इतर समाजाच्या सगळ्या बांधवांनी संध्याकाळी ढकलले तर खूप चांगलं होईल, कारण आता नियोजित तीन तारखेचं ठरलेलं आहे, त्यामुळे तीन तारखेचे दुपारचे लग्न जर संध्याकाळच्याला ठेवले तर लोकांना रास्ता रोको करून तुम्हाला आशीर्वाद देता येईल, येता येईल आणि नवरदेव नवरीला सुद्धा रास्ता रोको दुपारच्याला सहभागी होता येईल. तुमच्यासाठी सुद्धा खूप चांगलं राहील आणि हे करावं अशी एक विनंती. तीनच्या मार्चच्या रास्ता रोकोबद्दल जिल्ह्याच्या वतीनं येतो, त्यामुळं आजपासूनच तीन मार्चच्या रास्ता रोकोची तयारी महाराष्ट्रातल्या संबंध सगळ्या मराठा समाजाने करायची. तीन तारखेचा रास्ता रोको असा झाला पाहिजे की या भारतात असा रास्ता रोको कधीच झाले नसतील.